नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण यू पी एस सीची जाहिरात आलेली ती बघणार आहोत. त्याच्यामध्ये एकशे अकरा पदे आहेत, विविध पदे दिलेली आहेत. संपूर्ण भारतभर नोकरी आहेत. दहावी आणि बारावी उत्तीर्ण ते I T I पदवीधर इत्यादी पदे आहेत. याची लास्ट डेट आहे एक मे दोन हजार पंचवीसपर्यंत. पदवी, पदव्युत्तर, बी ई, बी टेक अशा पद्धतीची विविध पदे आहेत. त्याच्यामध्ये ऑनलाईन करायचा आहे हा अर्ज. बारा एप्रिलला आत्ता सुरू झालेले आहे. त्याच्याबद्दल तुम्हाला मी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा ही विनंती. या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे की एकशे अकरा पदे कशी डिवाईड झाली ते. System analyst one, deputy controllers अठरा पदे, असिस्टंट आहेत केमिकल, इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल यांच्यासाठी एक, सात आणि एक अशी क्रमाने पदे आहेत. तेरा पोस्ट ज्या आहेत त्या ज्युनियर असोसिएटच्या आहेत. त्याच्यामध्ये चार पोस्ट ज्या आहेत त्या असिस्टंटच्या आहेत हिंदी ब्रांचसाठी आणि अडुसष्ट पोस्ट म्हणजे भरपूर आहेत, सहासष्ट सॉरी. तर ह्या सहासष्ट पोस्ट ज्या आहेत त्या पब्लिक प्रॉसिक्युटरच्या आहेत असिस्टंट. तर ह्या सर्वात जास्त पद आहेत इथं. टोटल एकशे अकरा वॅकन्सीज आहेत. याच्यामध्ये वेबसाईट दिलेली आहे U P S C dot G O dot in, त्याच्यावरती जाऊन पण तुम्ही अप्लाय करू शकता किंवा इथं लिंक दिलेली आहे आपल्याकडं, त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट वेबसाईटला जाऊ शकता. रजिस्ट्रेशन तुमचं तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये आपण शैक्षणिक पात्रता बघूया. सर्वांसाठी मास्टर डिग्री आवश्यक आहे or M S C computer science. तर इथं डेप्युटी कंट्रोलरसाठी डिग्री केमिकल इंजिनिअरिंग पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर असिस्टंटची पदं आहेत. असिस्टंटची पदे आहेत त्यांना डिग्री आवश्यक आहे. तिन्ही पण पदांना डिग्री आवश्यक आहे. त्याच्यानंतर ज्युनियर असोसिएट आहे त्यांना बी टेक बी अशी पदं आवश्यक आहेत. त्याच्यानंतर असिस्टंट लॉजिस्टिक त्यांना दहावी बारावी pass, master degree in law असे पाहिजे आहेत. आधीमध्ये थोडासा आवाज येत असेल तर मित्रांनो समजून घ्या, ते कन्स्ट्रक्शनचं थोडंसं काम चालू आहे त्याच्यामुळे ते होतं, त्यासाठी सॉरी म्हणतो तुम्हाला.
इथून पुढे आपल्याला असिस्टंटचे खाली लास्ट पद आहे. त्याच्यानंतर सर्वांचे पे स्केल सातव्या वेतन आयोगानुसार आहेत, त्यांनी दिलेलं आहे इथं. त्याच्यानंतर आपण इथं वेबसाईटला क्लिक करणार आहोत, जेणेकरून आपल्याला रजिस्ट्रेशन कसं करायचं ते समजेल. त्याचे काही मुद्दे आपण बघणार आहोत. आपण क्लिक केल्यानंतर ती वेबसाईट ओपन होते. वेबसाईट ओपन झाल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा सुरुवातीला वन टाईम रजिस्ट्रेशन्स त्या पद्धतीने आपण करू शकतो. ओ टी आर त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला ऑलरेडी रजिस्टर्ड इथं नंबर दिसतोय, पण ओ टी पीशिवाय आपण लॉग इन करू शकत नाही, त्यामुळे इथे लॉग इन होणार नाही आपल्याला. तर इथं आपल्याला न्यू रजिस्ट्रेशन एक बटन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही तिन्ही पद्धतीने करू शकता, email I D, mobile number आणि ओ टी आर. त्याच्यानंतर तिन्ही पद्धतीने तुम्ही लॉग इन करू शकता. न्यू रजिस्ट्रेशनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही नवीन विंडोला ओपन होतं. हे पहा मित्रांनो, इथं आपण नवीन विंडोला आलेलो आहे. याच्यामध्ये नाव सुरुवातीला वरती आपल्याला टाईप करायचं आहे. त्याच्यानंतर व्हेरीफाय नेम केलेलं आहे त्यांनी, म्हणजे तेच नाव परत आपण टाकायचं इथं. त्याच्यानंतर खाली जर तुमच्या नावात कुठला बदल असेल त्याची माहिती द्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला विचारलेली सर्व माहिती भरायची आहे, जसं की जेंडर, मोबाईल नंबर, जन्मतारीख म्हणजे डेट ऑफ बर्थ, वडिलांचे नाव, आईचे नाव, मॅरिटल स्टेटस शक्यतो नाही याच्यामध्ये, कारण त्यांनी आधी सांगितले अनमॅरिड पाहिजेत म्हणून. Email I D, mobile number टाकायचा आपला. त्याच्यामध्ये आपल्याला कोणतेही दोन क्वेश्चन निवडायचे आहेत. इथं मी फेवरेट कलर आणि फेवरेट सब्जेक्ट हे निवडलेले आहेत दोन. पहिला इथं रेड टाकलेला आहे कॉमन. त्याच्यानंतर सब्जेक्टमध्ये तुम्हाला एक एक्झाम्पल दाखवतो, इंग्लिश किंवा मॅथ्स असं टाकू शकतो आपण. तुम्हाला हवं तो सब्जेक्ट टाकू शकतो, पण ते लक्षात ठेवावं लागतं आपल्याला. त्याच्यानंतर कॅप्चन नंतर सबमिट आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशा पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन फॉर्मचे रजिस्ट्रेशन कसे करायचे त्याची माहिती तुम्हाला दिली जाईल, आपल्या चॅनल थ्रू दिली जाईल, अतिशय सोप्या मराठी भाषेमध्ये दिली जाईल. काही सूचना असतील तर तुम्ही मग आम्हाला कमेंटमध्ये सुचवा. काही मदत असेल तर सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये टाका, आम्ही तुम्हाला रिप्लाय देऊ. ठीक आहे. तर अशा पद्धतीचे हे फॉर्म आहेत. फॉर्मसाठी आणखी काय काय लागतं किंवा काय काय घेऊन यायचं हे सगळे प्रश्न असतात. नवीन विद्यार्थी मित्र असतात, ते म्हणतात आम्हाला फॉर्म भरायचा, आम्ही काय घेऊन यायचं. तर कोणताही फॉर्म भरताना काही कॉमन गोष्टी असतात, जसं तुमचं नाव व्यवस्थित असावं, फुल नेम व्यवस्थित असावं, त्याचं स्पेलिंग, डेट ऑफ बर्थ व्यवस्थित असावी. भरपूर मुलांची स्पेलिंग चुकीची असतात. डेट ऑफ बर्थमध्ये चेंजिंग असतं, आधारवरती वेगळं डेट, टेन्थ सर्टिफिकेटवरती वेगळी डेट असतात. अशा पद्धतीचे तुम्ही अगोदरच करून घ्यायचे व्यवस्थित ते. आणि नंतर तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं. आणि हे वन टाईम रजिस्ट्रेशन आहे, म्हणजे एकदा रजिस्ट्रेशन केल्यानंतर फक्त पुढं फॉर्म अप्लाय करायचे आहेत. काही फॉर्म असे असतात जे वन टाईम रजिस्ट्रेशन असतात, म्हणजे प्रत्येक वेळी नवीन रजिस्ट्रेशन करावं लागत नाही. तोच युजर नेम पासवर्ड किंवा email I D password, mobile number हा ठेवायचा असतो आणि तो पूर्ण पोस्ट एज आहे तोपर्यंत वापरायचा आहे. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.